नगरपालिका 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 pusad मार्फत pusad शहरात भ्रष्टाचारयुक्त काम मोठ्या प्रमाणावर, मोठ्या पातळीवर, युद्ध पातळीवर सुरू आहे. त्याचे जिवंत उदाहरण आपण आपल्या कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आज सुद्धा नगरपालिका मार्फत चालवण्यात येणारे भ्रष्टाचारयुक्त काम हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे. आता तुम्हीच ठरवा की कशा प्रकारे हा भ्रष्टाचार सुरू आहे. आज आपण आलेलो आहे नगरपालिका pusad या कार्यालयामध्ये, त्याच्या आवारामध्ये. सर्वांच्या जवळीकतेचा विषय म्हणजे घंटागाडी, कचरागाडी, नाली सफाई. प्रत्येक जणाची, पुसदकरांची जर मोकळ्या शब्दात जर बोलायचं म्हटलं तर बोंबा बोंब आहे की आमच्या घराकडे घंटागाडी येत नाही, कचरा गाडी येत नाही, नाली सफाई होत नाही. सर्वांचाच हा मोठ्या प्रमाणावर प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यासाठी ते नेहमी आवाज उचलतात. परंतु कुंभकर्णी झोपेतले मुख्याधिकारी अभिजित वायकर साहेब यांना कधी जागच येत नाही, हाही मोठा प्रश्न. त्यांना नेहमी असंच वाटते की आपण पुसदसाठी नेहमी तत्पर आहोत, परंतु काय बघतो, नगरपालिका pusad मार्फत जेवढेही ठेके घेण्यात येते, कार्यरत असते, यामध्ये मोठ्या प्रमाणावर हा भ्रष्टाचार तिथे दिसतोच. आता इथंच बघा ना, घंटागाडी, कचरा गाडी आणि नाली सफाईसाठी समजा वापरण्यात येणारे हे वाहन, शासन नियम काय म्हणतो, दुचाकी, चारचाकी, इलेक्ट्रिक गाडी, कोणतीही गाडी असो, त्या गाडीला नंबरिंग प्लेट असणं महत्वाचं असते. त्याशिवाय ते वाहन आपण उतरवू शकत नाही रस्त्यावर चालविण्यासाठी. परंतु आपल्या pusad शहरात नगरपालिकेमार्फत शासनाचे नियमावली कशा प्रकारे धाब्यावर ठेवून काम करता येते याचं जिवंत उदाहरण हे नगरपालिकेमार्फतच दिसते. आणि यावर कोणती वाहतूक शाखेतले कर्मचारी, अधिकारी लक्षही देत नाही, ही मोठी चिंतेची बाब बरं. आता थेट विषयाकडे येऊ. आता तुम्हीच बघा, या गाड्यांपासून त्या गाड्यापर्यंत पूर्ण दाखवून द्या. सदर गाडी बघू शकता, गाडीची कंडिशन, गाडीची अवस्था, गाडीची स्थिती, गाडीला नंबरिंग प्लेट आहे का? आपण इथूनच सुरुवात करू, बाकीचा तर आणखी विषय राहिलेला आहेच. एक गाडी, ही दुसरी गाडी, आणखी ही या तिसऱ्या गाडीकडे येऊ, ही चौथी गाडी. नंबरिंग प्लेट आहे का? जर तुम्हाला दिसत असेल pusadkar हो, सजग pusadkar हो, तुम्हाला नंबरिंग प्लेट दिसत असेल तर तुम्ही सुद्धा मला दाखवा. गाडीची अवस्था बघा, कुठेतरी माझ्या डोळ्याचे नंबरिंग तरी वाढले काय, माझ्या डोळ्याचे नंबर वाढले का, असा मला प्रश्न पडलेला आहे, कारण की मला कोणताच नंबर दिसत नाही आहे. चला, ही तर झाली एक गाडीची मागची अवस्था, समोरची अवस्था बघू. गाडी किती टापटीप, किती कंडिशन मध्ये आहे, गाडी किती मेंटेनन्स पद्धतीमध्ये आहे, हेही दाखवण्याचा प्रयत्न करू. इकडेही येऊन जा.
आता हीच नगरपालिकेची गाडी आहे बरं, जी घंटा गाडी आपण त्यास म्हणतो. याच गाडीमार्फत pusad शहरातील ओला कचरा, सुका कचरा हा घरी घरी जाऊन जमा केला जातो. डम्पिंग ग्राउंड मध्ये त्याचं वर्गीकरण केलं जाते, त्यास डिस्पोज केलं जाते. अशा प्रकारची प्रणाली ही pusadमध्ये नगरपालिका pusad यांच्या मार्फत कार्यरत आहे. यासाठी कोट्यावधी रुपयाचे टेंडर निघते. ते टेंडर काही निवडक नगरसेवकांमार्फत हाताळले जाते, घेतले जाते आणि त्यामध्ये भ्रष्टाचार केला जातो. हे काही नवीन नाही. pusadमध्ये प्रथमच टाटा गाडीमध्ये काच राहिला बाजूला आणि त्यामध्ये हे जे आपण ज्याला म्हणतो पोतं, पोत्याचा वापर ऍज अ ग्लास शीट म्हणून इथे मोठ्या प्रमाणावर करण्यात येत आहे. किती मोठी शोकांतिकेची बाब म्हणावी ही. याहून मोठं गाडी मेंटेनन्सचं उदाहरण काय की त्या गाडीमध्ये ग्लास बाजूला ठेवला आणि जे फारी आहे ती फारी लावून काम चालवण्यात येत आहे. चला, याच्याहूनही महत्वाची कंडिशन म्हणजे गाडीचं मेंटेनन्स किती आहे हेही आणखी एक जिवंत उदाहरण तुम्हाला दाखवतो. आणखी येऊन जा, गाडीची कंडिशन बघा, अतिशय टाप टीप नगरपालिका pusadची गाडी. समोर येऊन जा, काच दाखवून द्या जवळचे. किती अतिशय चांगल्या पद्धतीचे कोणताही धक्का न बसलेली गाडी म्हणजे नगरपालिका pusadची घंटा गाडी. इथे फुटलेली, इथे फुटलेली, इथे फुटलेली, इथे फुटलेली, इथे फुटलेली, इथे फुटलेली, इथे सुद्धा फुटलेली. आणि इथे काय बघतो, थोडं मागवून जा. गाडी नगरपालिकेची, परंतु पब्लिसिटी ही दुसऱ्या ब्रँडची, दुसऱ्या व्यक्तीची. असो याहूनही नवीन आपण दाखवणार आहे. असं येऊन जा. गाडीचं मेंटेनन्स जर बघायचं तर अतिशय चांगल्या पद्धतीने गाडी इथे सांभाळण्यात येते. याचं जिवंत उदाहरण म्हणजे इथेच तुम्हाला दाखवून देतो. आणखी येऊन जा. गाडीची कंडिशन एवढी चांगली की त्यास जे आपण दोरी म्हणतो त्या दोरीच्या सहाय्यानं बांधण्यात आलं, त्याच्या नंबरिंग प्लेटच्या त्या पाटीला, ते जे पूर्ण शीट आहे त्या शीटला. लाईटांची अवस्था बघा, गाडीच्या मेंटेनन्सची अवस्था बघा. एक तरी लाईट चांगल्या पद्धतीचा आहे का, ती सुद्धा नंबरिंग आहे का, नंबरिंग पण दाखवून द्या एकदा. एक तरी नंबरिंग प्लेट आहे का तेही दाखवून द्या. बरं चला थोडं आणखी मागे होऊन जा. इथलचं आपण थोडं तुम्हाला मी वाचून दाखवतो. ओला कचरा, सुका कचरा. आता याचं वर्गीकरण करण्याचं मला गरज नाहीये, कारण की सर्व सजग नागरिक आहे, सर्वांना माहित आहे ओला कचरा म्हणजे काय आणि सुका कचरा म्हणजे काय. पण खरंच नगरपालिका pusad मार्फत जे गाड्या pusadमध्ये फिरतात ते वर्गीकरण करून वेगवेगळ्या बॉक्समध्ये ओला कचरा आणि सुका कचरा ह्या टाकून डम्पिंग ग्राउंडला नेतात का, हाही मोठा प्रश्न आहे बरं.
की ते एकाच गाडीमध्ये एकाच कंपार्टमेंट, ओलाही कचरा त्याचमध्ये, सुकाही कचरा त्याचमध्ये, काचही त्याचमध्ये, मेडिकल डिस्पोजलही त्याचमध्ये, मेडिकल वेस्टेजही त्याचमध्ये, सर्व गोष्टी एकाच ठिकाणी टाकून येतात. हाही मोठा प्रश्न आहे. गाडीची कंडिशन बघितली, आणखीही दुसऱ्या गाडीची कंडिशन बघू. आता तुम्ही म्हणाल की हा पेड व्हिडिओ आहे, एकाच गाडीला दाखवत आहे. आपण सगळ्या गाड्यांचं निरीक्षण करणार, सर्व गाड्यांची कंडिशन दाखवणार. याही गाडीची कंडिशन बघून घ्या, किती चांगल्या पद्धतीची कंडिशन आहे की या गाड्यास अतिशय टापटीप पद्धतीने नगरपालिका pusad यांनी ठेवलेला आहे. मेंटेनन्सच्या नावाखाली लाखो रुपयाचा निधी हेच नगरपालिका पुसदचे मुख्य अधिकारी अभिजित वायकोस यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख हे काढत असतात. हे काही खोटं नाही किंवा यास काही दुमत नाही, परंतु जी कंडिशन, जी अवस्था गाड्यांची असायला पाहिजे ती खरंच पुसदमध्ये आहे का? घंटा गाडी आपण ज्यास म्हणतो ती योग्य पद्धतीने वावरते का? घंटा गाडीचा नियम काय म्हणतो? दैनंदिन जीवनामध्ये ते रोज आपल्या घरी आली पाहिजे. परंतु सत्य परिस्थितीमध्ये pusadkar तुम्हीच बोला, तुमच्या घरासमोर रोज घंटागाडी येते का? तुम्हीच सांगा. तुमच्या घरी जर रोज घंटागाडी येत असेल तर त्याचा नंबर पहिले तुम्ही नोट करा की एकच घंटागाडी आपल्या घराकडे रोज रोज येते का? प्रत्येक प्रभागासाठी त्यांच्या नंबरिंगची गाडी ही ठरलेली आहे. प्रभाग क्रमांक गाडी समोरच लिहून असतो, परंतु ज्या प्रभागाची गाडी आहे त्याच प्रभागाची गाडी ही त्याच प्रभागामध्ये येते का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. नाहीतर आमचा प्रभाग वेगळा, आमचा प्रभाग सोळा आणि प्रभाग तीस ची गाडी आमच्या वार्डामध्ये भ्रमंती करते आणि काय तर कचरा गोळा करते. ही ही तेवढीच सत्य परिस्थिती आहे. ही गाडी हे ही गाडी बघून घ्या. आता आपण बघतो की यामधल्या बहुतांशी गाड्या ह्या एक्सपायरी झालेल्या आहे. प्रत्येक गाडीची एक लिमिट असते, त्यानंतर ती गाडी एक्सपायर होते, त्यास वापरण्यात येत नाही, वापरल्या जाऊ शकत नाही. परंतु नगरपालिका pusad याकडे सुद्धा लक्ष देते का, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे. मुळात या गाड्यांचं मेंटेनन्सच नाही. जर इन्शुरन्स बघितलं तर इन्शुरन्स सुद्धा नाही. यावर काम करणारे कोण व्यक्ती आहेत, त्यांचं तरी इन्शुरन्स आहे का, हाही मोठा प्रश्न आहे. मुळात यावर काम करणारेच व्यक्ती कोण? रोज तर नवीन चेहरे आपण बघतो. मग कोणी जे पक्के नोकर याच्यावर जे मजूरदार वर्ग आहे तो याच्यावर आहे की नाही, हाही मोठा संभ्रम इथे निर्माण होतो. आता पुसदमध्ये नगरपालिका pusad मार्फत असंही बोलले जाते की इथले जे कर्मचारी आहे त्यांना किमान वेतन सुद्धा पगार दिली जात नाही. तीन हजार, चार हजार, पाच हजार, सहा हजार यावर इथलचे जे कर्मचारी आहे घंटा गाडी, कचरा गाडीवर नाली सफाई करणारे असे त्यांना महिनेवारी किंवा रोजंदारीवर पगार दिली जाते.
दोनशे रुपये, अडीचशे रुपये असा त्यांना पगार दिला जातो आणि बिल निघते हे कमाल किंवा किमान वेतनाने, म्हणजे जवळपास अठरा ते वीस हजार रुपये महिन्याने बिल निघते आणि हातात काय देतात कर्मचारी वर्गाच्या? सहा हजार रुपये, पाच हजार रुपये, चार हजार रुपये, तीन हजार रुपये. हेही तेवढीच मोठी सत्य परिस्थिती आहे. परंतु यावर अद्याप पावेतो मुख्याधिकारी साहेब अभिजित वायकोस यांनी कधीही धाडस केलं नाही बोलण्याचं. विभाग प्रमुख यांनी कधीही धाडस केलं नाही बोलण्याचं. जेव्हापासून प्रशासक काळ लागलेला आहे तेव्हापासून तर पार नगरपालिकेची वाट लावण्यात आलेली आहे. हेही तेवढीच मोठी सत्य परिस्थिती आहे. सांगावं तेवढं कमी घंटागाडी बाबत अशीच परिस्थिती झालेली आहे. आता लवकरच, आता ज्याप्रमाणे बघितलं लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आता त्यानंतर नगरपालिका आणि ग्रामपंचायत आता याही निवडणुका आलेल्या आहेत. आता मोठमोठे नेते हे रिंगणाच्या बाहेर येणार, घराच्या बाहेर येणार, मोठमोठे आश्वासन देणार, आम्ही नालीची सफाई करू, तुमच्या घरून कचरा घेऊन जाऊ. पण केव्हा? जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हाच. बाकी दिवस आम्ही आमच्या घरात झोप काढू. हेही तेवढंच मोठी सत्य परिस्थिती आहे. आता तरी सजग pusadkar जागे व्हा. आपण जे टॅक्स भरतो पुसदमध्ये कर भरा म्हणून ॲटो फिरल्या जात आहे, ॲटो फिरवल्या जात आहे की वेळोवेळी तुम्ही तुमचं कर भरा, अन्यथा तुम्हाला दोन टक्के वाढीव कर भरावे लागेल. का बरं कोणता वरिष्ठ अधिकारी असे भ्रष्टाचारयुक्त काम करणारे, नियमाकुल काम न करणाऱ्या अधिकाऱ्यावर वचक ठेवत नाही? त्यांच्या पगारीमधून का पैसा काढला जात नाही? सर्वसामान्य pusadkar, सर्वसामान्य नागरिक यांनाच का त्रास दिला जातो? कारण की ते नागरिक आहे, म्हटल्या म्हटल्या पैसे भरतात म्हणून. म्हणून म्हणतो pusadkar जागे व्हा. माझा आवाज आहे हे तुम्हीच मला मोठं करू शकता, मोठ्या लेवलवर तुम्ही मला पब्लिश करू शकता. ते कशा प्रकारे? तर जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, आपले जे जिल्हाधिकारी साहेब आहेत आशिया साहेब, सीओ साहेब आहेत, यांना व्हिडिओ तुम्ही पाठवून ही जी परिस्थिती आहे ते तुम्हीच जनतेसमोर आणू शकता, मोठ्या प्रमाणावर मोठ्या स्केलवर पब्लिक करू शकता, पब्लिश करू शकता. त्याच्यामुळे म्हटलं की तुमचीही मदत खूप गरजेची आहे. बोलत चला, सांगत चला की आपल्याला काय अडचण आहे, काय पुसदमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, काय झालेल्या नाही, कुठे pusad होतं, कुठे pusad आणून ठेवलं, कुठे राहायला पाहिजे होतं. हेच pusad बरं जिथे मुख्यमंत्री पद हे राहिलेलं आहे आणि हेच pusad आहे जिथे अतिशय गलिच्छ पद्धतीचं सर्व सरकारी अधिकारी कर्मचारी कार्यालयाची स्थिती ही झालेली आहे. कुठे नेऊन ठेवलं pusad माझं, असंच कुठेतरी म्हणण्याची वेळ आलेली आहे. सजग pusadkar जागे व्हा.
आपलं चॅनल नेहमी या विषयांशी झगडत असते, अधिकाऱ्यांशी त्यांचं भ्रष्टाचारयुक्त काम समोर आणण्याचा प्रयत्न करत असते. परंतु तुम्हीही साथ दिली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. नक्कीच तुम्ही साथ द्याल अशी मी आशा वर्तवतो. आणि हा जो घोळ आहे, हा जो भ्रष्टाचार आहे मोठ्या स्केलवर आणखीही चालू आहे, तोही समोर आणण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.